बूस्टर, फास्ट ग्रो याचा रिझल्ट क्विक रिझल्ट म्हणजे फ- झटकेपट रिझल्ट आहे.
हा हा किती दिवसात तुम्हाला रिझल्ट भेटला त्याचा?
मला याचा चार चार दिवसात रिझल्ट भेटतो.
चार चौथ्या दिवशीच म्हणायचे.
हा, चौथ्या दिवशी.
नमस्कार,
नमस्कार.
सांगा नाव, न phone number,
Babaji Laxman Pingale, mobile number नव्वद शहाण्णव पंचावन्न त्र्याण्णव झिरो आठ.
पत्ता.
पत्ता मुक्काम पोस्ट नारोडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
आता ही कृषी महाधनची जी खतं आपण वापरतोय ह्यांचा तुम्ही फवारणी घेतली, त्याचा रिझल्ट कसा काय वाटला तुम्हाला?
हां, रिझल्ट एकदम फर्स्ट क्लास आहे, चांगला आहे.
हा का? कोणते कोणते औषध वापरली तुम्ही?
लेप बूस्टर आणि फास्ट ग्रो.
हा, मग झाडांमध्ये काही फरक पडला का तुम्हाला?
पडला, पानं रुंद झाली,
हा
झाडं वाढली, फरक चांगला पडलेला आहे.
हा आणि पानांची रुंदी बिंदी चांगली वाढली का?
हा, चांगली रुंदी वाढलेली,
ग्रीनरी कशी काय?
एकदम फर्स्ट क्लास.
मग आता हा वापर इथं औषध वापरायचं आपण ह्या प्लॉट, आणि न वापरली जागा तुम्ही दाखवशाल का?
हां हा, दाखवू ना. इथं मध्ये मध्ये
इथंच का? इथंच.
ही न वापरलेली आहे.
कोणती ही?
हम्म, हा प्लॉट न वापरलेला आहे.
कोणता हा का?
हा, आता दाखवतो. हा न न वापरलेला आहे, तो वापरलेला आहे.
मग ते किती टाक्यांना वापरलं होतं तुम्ही? किती टाक्यांचं औषध घेत होते?
ते दोन टाक्यांचं होतं.
हा का? आणि इकडे या असं इकडे फक्त दोनच टाक्यांचा रिझल्ट घ्यायचा का तुम्ही?
हा, दोन टाक्यांचं.
मग तुम्हाला कसं काय वाटतंय त्याबद्दल?
एकदम फर्स्ट क्लास रिझल्ट आहे. रिझल्टही चांगला आहे, औषधही चांगली आहेत.
हा.
इकडे वापरलं नाही, इकडे जर वापरलं असतं तर हाच रिझल्ट भेटला असता इकडे. पण वापरलं नाही इकडे.
आणि आता इकडे कोणती कोणती पिकं असतात सध्या तुमच्या भागात?
आमच्या गावात फ्लावर, कोबी, टोमॅटो, मिरची, मका, बीट.
हा हा आणि आपण जे आता मार्केटमधून जी पोषणाची घेतो, म्हणजे उदाहरणार्थ टॉनिकच घेतो आपण, त्याच्यात आणि याच्यात किती फरक आहे?
हां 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 जमीन आसमानाचा फरक आहे.
नाही नाही, म्हणजे आपण वापरण्याच्या रिझल्टच्या बाबतीत सांगतोय.
रिझल्ट रिझल्ट याचा चांगला आहे.
कंच्या यांचा?
हे आता हे लीफ बूस्टर, फास्ट ग्रो, याचा रिझल्ट क्विक रिझल्ट म्हणजे फ- झटकेफट रिझल्ट आहे.
हा हा किती दिवसात तुम्हाला रिझल्ट भेटला त्याचा?
मला याचा चार चार दिवसात रिझल्ट भेटतो.
चार चौथ्या दिवशीच म्हणायचं.
हा, चौथ्या दिवशी.
हा, बरं, चालू ना, ठीक आहे.